संजीवराजे यांच्या घरावर सकाळपासून आयकर विभागाची कारवाई सुरू होती. त्यानंतर स्वतः संजीवराजे यांनी कार्यकर्त्यांशी संवाद साधला. संजीवराजे नाईक निंबाळकर यांनी शांततेचं आवाहन केलं. त्याचबरोबर जेवण करून घ्यावं अशी विनंती देखील कार्यकर्त्यांना केली आहे. रामराजेंच्या व्हॉट्सअप स्टेटस आवाहनानंतर संजीवराजे यांनी कार्यकर्त्यांना गेटवर येऊन शांततेचं आवाहन केलं.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.